पंचकल्याणक महामहोत्सव की, दीक्षा कल्याण की.
बोलो परमपूज्य ज्ञानयोगी आचार्य भगवान परमपूज्य.
मानभाव पंचकल्याणकाचा आज कल्याणकाचा दिवस आहे. पाचही कल्याणकामध्ये तीन कल्याणक फार महत्त्वपूर्ण आहेत, कारण की या कल्याणकाशिवाय जीवाला आत्मशांती, आत्मसुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. असं कालामध्ये प्रथम तीर्थंकर झाले. केवळ ज्ञानानंतर त्यांनी चतुर्विध संघाची स्थापना केली. चतुर्विध संघ म्हणजे मुनी, आरिका, श्रावक, श्राविका. या चतुर्विध संघामध्ये मुनी नंतर आरिकांचं स्थान आहे. मुनी तपाच्या माध्यमाने केवळ ज्ञानाची प्राप्ती करून घेतात. स्त्रियांना मोक्षाची प्राप्ती होत नाही, परंतु सुगती प्राप्त करण्यासाठी त्यांना सुद्धा संयम धारण करा असं सांगितले. चतुर्विध संघामध्ये जिथं हजारोंच्या संख्यामध्ये मुनी होते, तिथं आरिका सुद्धा मुनींच्या पेक्षा तीन चार पट जास्त होत्या. जिथं श्रावकांची संख्या समशरणामध्ये होते, श्रावकांच्या पेक्षा तीन पट चार पट अधिक श्राविकांची संख्या होते. आणि याला कशा प्रमाणाची आवश्यकता नाही. चोवीस तीर्थंकरांच्या समशरणामध्ये मुनींच्या पेक्षा आणि श्रावकांच्या पेक्षा श्राविकांची संख्या जास्त होते, हे काही सांगायची गरज नाही. हे सभा बघितल्यानंतर आपल्याला समजून येतं की खरोखरच खरोखरच जे धर्म चालला आहे ना, ते श्रावकांच्यामुळे धर्म चालला नाही, हे चाललं आहे या ह्या हजारो संख्यामध्ये जे श्राविक आहेत ना, या श्राविकांच्यामुळेच धर्म चालला आहे. आज या भारतामध्ये जेवढे मुनी आहेत, या मुनीच्या संख्येपेक्षा जास्त संख्या आरिकांची आहे. कुठल्याही संघामध्ये तुम्ही जाऊन बघा, मुनींच्या पेक्षा आरिकांची संख्या आपल्याला जास्त दिसून येतं, काही अपवाद सोडून. मी या बालिकाचा परिचय देत आहे. ही बालिका जवळच्या इथं चार तीन किलोमीटरवरती गाव आहे वसगडे. या वसगड्याची सुकन्या आहे धर्मानुरागी अशोक नेमन्ना घाट परिवाराची ही परिवार ही कन्या घाट परिवाराची आहे. यांच्या मातोश्रीचं नाव आहे सुनंदा. आज ज्या ज्या मुलीने ह्या बालिकाला संस्काराने संस्कारित केलं आहे, संस्काराचं खतपाणी घातलं आहे, नंतर खतपाणी घालणं ही नंतरची गोष्ट आहे, पण संस्काराचं बीजारोपण जर कोणी केलं असेल तर यांच्या मातोश्रीने केलं आहे. माताने ह्या बालिकाला नमोकार शिकवलं, चत्तार दंडक शिकवलं, देवदर्शन पाठ शिकवलं, धर्माची सुरुवात आणि घरातून मंदिरापर्यंत घेऊन जाण्याचं श्रेय जर कोणाला मिळत असेल तर श्रीमती सुनंदा घाट परिवाराला मिळतं. म्हणून सगळ्यांनी प्रप्रथम या मातोश्रीसाठी एकदा टाळ्याच्या गजरामध्ये त्या मातोश्रीचं अभिवादन करा. बंधू, मी ऐकलं आहे एक श्रवण कुमार बाळ तरुण अवस्थेमध्ये आपल्या मातेची इच्छा पूर्ण करण्यासाठी माते आणि पिताने इच्छा व्यक्त केलं त्या श्रवण कुमारासमोर मला ते सप्त तीर्थाची वंदना करायचं आहे. त्या श्रवण कुमार बाळानं आपल्या आई वडिलाला कावडीमध्ये बसवून पायानं चालत तीर्थाची वंदना करवले, तीर्थाची वंदना करवले. पण मी म्हणतो ह्या सन्मतीनं श्रवण कुमारापेक्षा सुद्धा जास्त आई वडिलांची सेवा केली आहे. एक कन्या असून सुद्धा ही एक कन्या, हिला भाऊ नाही, न मोठा भाऊ आहे न छोटा भाऊ आहे. पाच बहिणीमध्ये चार बहिणींचं लग्न झालं आणि शेवटी चारही बहिणी लग्न करून गेल्यानंतर ही शेवटची मुलगी म्हणू लागली, जोपर्यंत ह्या घरामध्ये आई वडील आहे तोपर्यंत मी लग्न करून घेणार नाही. ही हिची संकल्पना. परंतु वेळोवेळी मुनिराज येत गेले, त्या बालिकाला संस्कारित करत गेले आणि संस्कारातून ही बालिकाचं जडणघडण झालं आणि लग्नाचा विचार सगळं काही बाजूला सारून एका मुनिराजांच्या चरणी ही संकल्पना करते, महाराजे मला तर बालब्रह्मचर्यणी व्रत द्या. आणि ही मुलगी ब्रह्मचर्यणी व्रत घेतले, दोन प्रतिमा घेतले, पाच प्रतिमा घेतले आणि त्यानंतर सात प्रतिमा सुद्धा घेतले. या बालिकाचं लौकिक परिचय द्यायचं झालं, या बालिकाचं लौकिक परिचय द्यायचं झालं तर आपल्या पट्टणकोडोलीला अभिमान वाटावा की वसगड्यामध्ये फक्त दहावीपर्यंत शिक्षण संस्था आहे आणि त्यानंतर शिक्षण संस्थेसाठी गाव सोडून बाहेर जावं लागतं. अकरावी बारावी जर शिकायचं झालं तर वसगड्यामध्ये अकरावी बारावीचे शिक्षण नाही, परंतु वसगड्यामध्ये दहावी शिक्षण झाल्यानंतर ह्या बालिकांना श्री बापूसो हुपरे शिक्षण संस्था पट्टणकोडोलीमध्ये या बालिकाचं शिक्षण झालं. ही बालिका रोज येऊन जाऊन येत होती आणि बारावीमध्ये फर्स्ट क्लास अंकानं ही बालिका शिक्षण प्राप्त केले. कुठलेही मुनिराज वसगड्यामध्ये आले तर प्रप्रथम चौका जर कोणाचा असेल तर या सन्मती घाटचा चौका, अगदी छोटी मुलगी असून सुद्धा महाराज आमच्या इथे चौका आहे, माताजी आमच्या इथे चौका आहे, अशा प्रकारनं ही मुलगी चौका करत राहिली. मुनींना आहार देत गेले. पायी चालत समेत शिखरची यात्रा संघाबरोबर गेली, गिरनारची यात्रा केली, श्रवण बेळगोळाची यात्रा केली, जवळ बुंदेलखंडाची यात्रा केली. या भारतामध्ये जेवढे तीर्थक्षेत्र आहेत ना, सबंध तीर्थक्षेत्राची वंदना या बालिकाच्या हातून झाला आहे. बंधू, जैन धर्मामध्ये फक्त पुरुषांनाच धर्म करण्याचा अधिकार नाही, तर जैन धर्मामध्ये स्त्रियांना सुद्धा धर्म करण्याचा अधिकार आहे. भगवान आदिनाथांचं केवल ज्ञान झाल्यानंतर त्यांच्या समशरणाला सुशोभित करणारी दोन कन्या होते, एक ब्राह्मणी आणि सुंदरी. अशाच प्रकारे भगवान महावीरांच्या समशरणाला गौरव प्रदान करणारे एक कन्या होते, त्या कन्येचं नाव आहे चंदनबाला. जी चंदनबाला आर्यिकामध्ये प्रमुख होऊन गण्य पदाला भूषित केली होती. मी वेळेचं भान ठेवून या बालिकाप्रती, तिच्या भावी जीवनाप्रती मी अत्यंत साधुवाद देतो, धन्यवाद देतो. आमच्या संबंध साधू आणि साध्वींच्या मार्फत तिच्या भावी जीवनाप्रती मी शुभेच्छा देतो. ही मुलगी मात्र बारावीपर्यंत शिक्षण घेतले नाही, हे लौकिक शिक्षण झालं. पण धार्मिक शिक्षणाच्या बाबतीत जर सांगायचं झालं, हिला तत्वार्थ सूत्र कंठपाठ आहे, हिला द्रव्य संग्रह कंठपाठ आहे, छढालाचा अभ्यास झाला आहे, रयनसार ग्रंथाचा अभ्यास झाला आहे, पद्म पुराण ग्रंथाचा स्वाध्याय झाला आहे, इष्टोपदेश श्लोक हिच्या ओठावरती तरंगत असतात. आणि याच्याबरोबर रतनकरण श्रावकाचार म्हणजे तिला स्वप्नामध्ये सुद्धा समंतभद्र महाराजांचे श्लोक समोर दिसत असतात. सांगायचं तात्पर्य, या मुलीमध्ये समग्र रूपानं धार्मिक भावना आहे आणि या धार्मिक भावनेला बघून वेळोवेळी येणारे जे साधू संत आहेत त्या साधू संतांच्या निर्देशामध्ये, उपदेशामध्ये ही या बालिकाचं जडणघडण झालं. या बालिकेला मी विचारलं तुझा आवडचा विषय कोणता आहे, तर आज सुद्धा ही बालिका आज मला येता येता सांगितले, माझ महाराज माझा आवडता विषय म्हणजे मुनिराजांना आहार द्यायचा. फक्त मुनिराजांना आहार देत नाही, फक्त मुनिराजांना आहार देत नाही तर चौका करून मुनिराजांना आहार देत असते. हे सन्मती गाथीचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. सगळ्यात परप्रथम त्यांच्या आई वडिलांना मी आशीर्वाद देऊ शकतो. तुमच्या घरामध्ये पाच कन्या जन्माला आले, मी पाच कन्यामध्ये ही सन्मती जी कन्या आहे ही कन्या फक्त कन्या नाही तर ही कन्या रत्न आहे. आणि म्हणून आज त्या बालिकेला आपण गौरव करण्यासाठी वसगडे आणि एक पट्टणकोडोली काही लांबचं नाही, सगळे वसगडेचे लोक कडोलीमध्ये येऊनच सगळं संधी करत असतात, बाजार करत असतात. वसगडे आणि हे पट्टणकोडोली आता हळूहळू हळूहळू सगळं एक होणार आहे, होत आहे. तर मी जास्त वेळ घेत नाही. त्या बालिकेच्या प्रती मी अत्यंत अत्यंत आशीर्वाद देऊन तिच्या भावी जीवनाप्रती मी सद्भावना व्यक्त करतो. या परिवाराला वसगड्यामध्ये आजपर्यंत किती दीक्षा झाले, कोण कोण दीक्षा झाले, तर पहिली दीक्षा झाली होती कमलश्री नावाची एक माताजी होती, सौदे परिवारची, ती आरिका दीक्षा घेऊन समाधी साधली होती. एक पहिली दीक्षा. दुसरी दीक्षा झाली होती पुष्पदंत महाराज चौगले परिवारांचे, त्यांनी सुद्धा जवळजवळ चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षपर्यंत मुनी दीक्षा घेऊन तपस्या केले. पुष्पदंत महाराज त्यांना सुद्धा मी वंदन करतो. आणि यानंतर यानंतर तुमच्याबरोबर जे बोलत आहेत ना, तुम्हाला काहीतरी सांगत आहेत, मी विद्यानंदी महाराज, मी सुद्धा वसगड्याचाच आहे, मला सुद्धा दीक्षा घेऊन आज एकोणचाळीस वर्ष पूर्ण झाले आहे. आणि माझ्या दीक्षानंतर ही चौथी दीक्षा वसगड्याची होत आहे. सन्मती, सन्मती हे नाव अत्यंत आपल्या आतमध्ये पवित्र नाव, पूज्य नाव आहे. कारण की भगवान महावीरांच्या पाच नावामध्ये वर्धमान, अतिवीर, वीर, महावीर आणि एक नाव सन्मती. तर भगवंताच्या नावानं जिचं नाव यांच्या आईवडिलांनी ठेवलं आहे, ह्या सन्मतीची मती सदैव सन्मती राहू द्या, सन्मती राहू द्या, ह्याच भावनेतून मी माझ्या विचारांना इथंच विराम देतो. आशीर्वाद.
बोले महावीर भगवान की.
आता यानंतर
या यानंतर.
एक मिनिट, यानंतर.